नमस्कार मित्रांनो, मी Dr Sumit Shah, Cancer Surgeon, Prolife Cancer Centre, Gultekadi Market Yard. तर आज आपण तोंडाच्या कॅन्सरमध्ये काय काय ट्रीटमेंट ऑप्शन आहेत याच्यावर चर्चा करू. बरेचसे पेशंट कॅन्सरच्या ऑपरेशनला घाबरतात, कारण त्यांनी बघितलेलं असतं कुणाचा अर्धा जबडा काढला आहे, तोंड वाकडं झालेलं आहे किंवा ऑपरेशननंतर तोंडच उघडत नाही आहे किंवा मानेत खूप मोठ्या जखमा आहेत. तर त्यामुळं तोंडाच्या कॅन्सरवर अजून काही ट्रीटमेंट ऑप्शन आहेत याबद्दल बऱ्याच वेळा पेशंट विचारतात. परंतु मला सर्व प्रेक्षकांना सांगू वाटतं आहे की तोंडाच्या कॅन्सरमध्ये सर्जरी हाच एकमेव क्युरेबल ऑप्शन आहे. म्हणजे जर आपल्याला तोंडाचा कॅन्सर पूर्णपणे बरे करायचा असेल तर त्या पेशंटची सर्जरी होत असेल तर सर्जरी करणं मॅन्डेटरी आहे. सर्जरीशिवाय तोंडाचा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकत नाही. हां, काही cancer, सपोज ओठाचा छोटा cancer आहे किंवा टाळूवर cancer आहे, तर ते cancer हे रेडिएशन म्हणजे क्षकिरणांच्या ट्रीटमेंटनी बरे होऊ शकतात. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की हाडामध्ये गेलेला आजार किंवा त्वचेवर आलेला आजार किंवा T4 लिजन जे असतात त्याच्यात रेडिएशननी हे आजार पूर्ण बरे होत नाहीत. जनरली तोंडाच्या कॅन्सरमध्ये ऑपरेशननंतर आपण रेडिएशन देतो, कारण तो आजार पुन्हा येऊ नये म्हणून. परंतु इन जनरल जर बघितलं तर सर्जरीशिवाय तोंडाचा cancer बरा होण्यास आपल्याला दुसरा ऑप्शन अवेलेबल नाही. परंतु आजकाल सर्जरी पण खूप चांगल्या पद्धतीने केली जाते. आजकाल तोंडाच्या कॅन्सरच्या सर्जरीत फक्त सर्जरी करून तो भाग काढून टाकणे आणि पेशंटला बरं करणे एवढाच हेतू नसतो, तर त्याचे तीन महत्त्वाचे हेतू असतात. सगळ्यात महत्त्वाचं, आजार तर बरा व्हायला पाहिजे, म्हणजे क्युअर हे पहिलं आपलं गोल आहे. दुसरं गोल असतं ते फंक्शन, म्हणजे जो पण आपण अवयव काढतोय तर त्याचं कार्य व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे. सपोज आपण जिभेचा पार्ट काढतोय तर जिभेचं काम फक्त बोलणंच नाही आहे, तर गिळता पण यायला पाहिजे. अन्नाचा गोळा करून चावून झाल्यानंतर तो गिळता यायला पाहिजे. सपोज जबड्याचा cancer झाला असेल तर जबड्याचा पार्ट काढल्यानंतर आपण नवीन जबडा बनवून त्याच्यावर दात इम्प्लांट करू शकतो आणि पेशंटचं चावणं पूर्ववत करू शकतो. किंवा ओठाचा पार्ट cancer झाला असेल तर पेशंटला तोंड बंद करून स्वॉलोईंग पण करता यायला पाहिजे. फंक्शन हे दुसरं महत्त्वाचं आपलं उद्दिष्ट असतं सर्जरी करताना. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे कॉस्मेसिस, म्हणजे ऑपरेशन केल्यानंतर पेशंटचा चेहरा पूर्ववत दिसायला पाहिजे. क्युअर, फंक्शन अँड कॉस्मेसिस ही त्रिसूत्री वापरली जाते आपण तोंडाच्या कॅन्सरचे ऑपरेशन करताना. आणि मेजॉरिटी ऑफ टाईम प्रोलाईफमध्ये ज्यावेळेस आम्ही ऑपरेशन करतो त्यावेळेस cancer सर्जनचं काम cancer काढणे आणि प्लास्टिक सर्जनला आपण इन्व्हॉल्व करतो आणि रिकन्स्ट्रक्शन करून कार्य पूर्ववत करणं आणि चेहरा आहे असा दिसण्यासाठी प्रयत्न केला जातो.
बरेच पेशंट आम्हाला म्हणतात, माझा चेहरा दिसेल का, कसा दिसेल किंवा त्याच्यावर जखमा कशा असतील किंवा स्कार कसे असतील. तर मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, सगळ्यात पहिलं उद्दिष्ट, हे तिन्ही उद्दिष्ट आपल्याला पूर्ण करायचे असतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आजार मुळासकट बरा होणं हे पहिलं उद्दिष्ट आहे. मग दुसरं उद्दिष्ट आहे की तुमचं खाणं पिणं बोलणं हे पूर्ववत व्हायला पाहिजे आणि तिसरं उद्दिष्ट तुमचा चेहरा कसा दिसेल हे असं असायला पाहिजे. इन जनरल आपण हे तिन्ही उद्दिष्ट डोक्यात ठेवून प्रत्येक cancer पेशंटचं तोंडाच्या कॅन्सरचं ऑपरेशन करताना हे लक्षात ठेवलेलं असतं आणि जास्तीत जास्त नियर नॉर्मल तो पेशंट कसा दिसेल आणि त्याचं कार्य नियर नॉर्मल म्हणजे आहे असा कसा चालेल याच्यावर भर दिला जातो. तोंडाच्या कॅन्सरच्या सर्जरीबद्दल आपल्याला अजून जर काही माहिती हवी असेल, निश्चित खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे कोणी आपल्या नियर अँड डिअरमध्ये आहेत ज्यांना cancer झालेला आहे, आता आम्ही बरेचसे पेशंट बघतो की अर्धा जबडा वगैरे काढलेला आहे, तर त्याचंही आपण रिकन्स्ट्रक्शन करू शकतो किंवा जर तोंड उघडत नसेल तर त्याच्यावरही काही ट्रीटमेंट करू शकतो, जेणेकरून पेशंटचं ॲटलिस्ट खाणं पिणं बोलणं तरी व्यवस्थित व्हायला पाहिजे. असं जरी असेल तरी निश्चित आमच्याशी संपर्क साधा. आपण प्रोलाईफमध्ये त्या पेशंटची जास्त चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ. धन्यवाद.